हो.
नमस्कार.
नमस्कार.
रत्न वार्ताहर संपादक संतोषसिंग चौहान. प्रथमतः मी पद्मावती या परिसरात आलेलो आहे. आमच्या सोबत आहे ज्येष्ठ कलावंत, वाद्यमध्ये यांचं भरपूर नाव आहे, तर महाराष्ट्रभर यांचं नाव गाजलेलं आहे. तर प्रथमतः ह्यांच्याकडून जाणून घेऊया यांचे विचार काय आहे. तर आपण काय काय वाद्य वाजवता?
मी ढोली बाजा वाजवतो, ताशा वाजवतो, ढोल वाजवतो. मयूर बँडमध्ये काम केलं, दरबार बँडमध्ये काम केलं, न्यूज मध्ये काम केलं. माझं बचपन आहे ना या वाद्य कामात गेलं. माझं नाही नाही म्हणलं तर 25-30 वर्ष मी हे वाद्य कामात गेले. माझे वडील गवंडे काम करतात, मी बिगारी काम करतो. काही काम आलं तर मी करतो.
तर आपण वाद्यमध्ये ऑर्गन वगैरे वाजवतात का का?
नाही, मी फक्त ढोल ताशा हे वाजवतो.